नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात सोप्या पद्धतीनं साडेपाच इंचाची बाही कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, सर्वांना जमेल अशी पद्धत आज मी सांगणार आहे. आणि जर या पद्धतीनं तुम्ही बाही कटिंग केलं तर आयुष्यात कधीच तुम्ही बाही कटिंग चुकणार नाही. तुमची बाही मुंड्याला म्हणजे ब्लाऊजच्या मुंड्याला जोडताना अजिबात कमी पडणार नाही. आणि तुम्हाला ज्या मापाची बाही कटिंग करायची आहे अगदी जशी आहे तशीच बाही तुम्ही परफेक्टपणे कटिंग करू शकता. एवढी सोपी पद्धत आहे आणि सर्वांना जमेल अशीच पद्धत मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, जेणेकरून तो पाहिल्यानंतर तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे आपण एक डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि या साईडने आपण उंचीचं माप टाकणार आहोत. तर इथे आपण कुठलीही आज मापे लिहून घेतलेली नाही आहेत, तर मापाच्या ब्लाऊजवरूनच मी तुम्हाला डायरेक्ट मापे कशी टाकायची हे सांगणार आहे. कारण खूप अशा नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी असतात, त्यांना म्हणजे बाही कटिंगसाठी कुठली मापे घेतली पाहिजेत आणि कशा पद्धतीने घेतली पाहिजेत हे पण माहीत नसतं. तर त्यांना पण व्यवस्थित समजावं यासाठी आपण डायरेक्ट बाहीवरूनच मापे घेणार आहोत. आणि अशी मापे घेतल्यामुळे काय होणार आहेत, अगदी जशी आहे तशीच परफेक्ट बाही तुम्ही कटिंग करू शकता. तर चला आपण सुरुवात करूया. तर बघा, इथे आपण एक ब्लाऊज घेतलेला आहे आणि आपण मापे घेऊया. तर बघा, बाहीची आपल्या लांबी आहे, लांबी किंवा उंची पण आपण बोलतो. तर बाहीची लांबी आहे साडेपाच इंच. तर बघा, साडेपाच इंच ही बाहीची लांबी आहे. तर ह्या बंद बाजूकडून आपण माप टाकून घेणार आहोत. तर अस्तरची बाही आहे आणि अस्तरच्या बाहीमध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेत असतो. तर साडेपाचमध्ये एक इंच मिळून आपण साडेसहा इंचावर मार्किंग करूया. सेम मार्किंग या साईडला पण करायचं, त्यामुळे काय होतं, आपली सरळ रेषेमध्येच कटिंग होऊ शकते बाही. आता दुसरं माप बघा, आता आपण उंचीचं माप टाकून घेतलेलं आहे, साडेपाच इंचाची आपली बाही आहे. आता दुसरं माप आपण दंडघेराचं घेणार आहोत. तुम्ही असं पण घेऊ शकता, नाहीतर बाही आपण अशी उलटी करून घेऊया, त्यामुळे अगदी परफेक्ट माप येतं आपलं. अगदी व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे बघा. तर आपलं हे दंडघेराचं माप आहे पावणे सहा इंच. तर हे पावणे सहा इंच बघा बॉटम साईडकडून आपण टाकून घ्यायचं आहे, पावणे सहा इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि प्लस त्यामध्ये दोन इंच आपण शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. तर आपण हे एक माप टाकलं, दोन मापे आपले टाकून झाले. अजून तिसरं माप बघा बाही कटिंगसाठी कुठलं लागतं आहे.
तर बघा असं ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जिथे आपले शोल्डर जॉईंट आहे तिथपासून तर जिथे आपलं इथे काखेमध्ये जे फिटिंग आहे असं टेपने आपण व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. म्हणजे हा आपला आहे मुंढा राऊंड. हा मुंढा राऊंड आपण एका साईडचा मोजून घ्यायचा आहे, कुठल्याही साईडचा मोजून घ्या, फ्रंट पार्टचा किंवा बॅक पार्टचा. तर बघा, तर आपला मुंढा राऊंड येत आहे आठ इंच. तर हे एक माप आपण इथे घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता आठ इंच. तर त्याआधी बघा मुंडा राऊंडचं माप घेतलं आहे आठ इंच. तर त्याआधी आपण एक हे बघा इथे फिटिंग पॉईंट आहे बाहीचा फिटिंग पॉईंट आणि जिथे आपलं दंडघेऱ्याचा पॉईंट आहे हे माप आपण मोजायचं आहे बघा. तर हे आहे आपलं तीन इंच, म्हणजे हे तयार आपलं तीन इंच आहे. बॉटम साईडकडून आपला अर्धा इंच शिलाईत गेला आहे आणि इथे काखेमध्ये बघा हे अर्धा इंच शिलाईत गेलं आहे, म्हणजे हे तयार तीन आहे आणि दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच मिळून काय झालं एक इंच. तर हे पूर्ण माप किती आपलं आहे चार इंच. तर ते कसं टाकायचं आहे बघा, तुम्ही पाहू शकताय बघा इथे पेपरवर जिथे दंडघेराचं आपलं हे फिटिंग पॉईंट आहे बघा पावणे सहा इंचाचा, तिथून आपण असं वरती क्रॉसमध्ये तयार आपलं ते काखेतलं अंतर बघा हे हे तीन इंच आलं आहे, पण त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करून खालच्या साईड आणि वरच्या साईडला तर चार इंचावर एक मार्किंग करायचं आहे बघा क्रॉसमध्ये, असं चार इंचावर मार्किंग करायचं आहे बघा. बघा हे चार इंचावर मार्किंग झाल्यानंतर बघा सेम हे अंतर इकडे पण असं आपण घ्यायचं आहे बघा. इथे असं क्रॉसमध्ये हे आपलं चार आलं आहे, पण सरळ बघायचं आहे तर हे आपलं आहे पावणे चार इंच आणि तेच पावणे चार इंच अंतर असं इथे आपण मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. आणि यामधून अशी सरळ रेषा आखून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता हे जे आपण माप टाकलेलं आहे जसं आहे तसं माप आपण इथे टाकलेलं अस टाकले आहे बघा. त्यामुळे काय झाले आहे ॲटोमॅटिकली आपल्याला आपले जी आहे बघा ही कॅप हाईट जी आपण उंची साईडने टाकत असतो बघा, ही कॅप हाईट आपल्याला आपोआपच मिळालेली आहे. एवढी सोपी पद्धत आहे बघा. आपल्याला कुठलाही आपण इथे चार्ट किंवा फॉर्म्युला वापरलेला नाही, अगदी हे मापाचा ब्लाऊज आहे, फक्त मापाच्या ब्लाऊजवरून तुम्ही सहजपणे अगदी बाहीचं कटिंग करणार आहेत बघा. कॅप हाईट आपल्याला आपोआप मिळालेली आहे बघा. आपण मोजून बघूयात तर पावणे तीन इंचाची कॅप हाईट आहे बघा आपल्याला मिळालेली आहे. तर अगदी सहजपणे आपण ब्लाऊजवरूनच कॅप हाईट काढलेली आहे. आता तिसरं माप बघा, जे आपण घेतलं होतं बघा, हा जो काही मुंडा राऊंड आहे तो आपला आठ इंच आलेला होता तो बघा. आता ह्या कॅप ह्या रेषेवर आपण असा टाकून घ्यायचा आहे बघा आठ इंच. इथे आठ इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि त्यापुढे दोन इंच बघा शिलाई मार्जिन.
आणि हे बघा दंडघेरचा फिटिंग पॉईंट आणि जे हे आपण मार्जिन ॲड केलं आहे ते पॉईंट असे जोडून घ्यायचे बघा. तर बघा हे झालं आपलं. आणि पूर्ण आता हे माप मोजायचं आहे बघा. हे आलं आहे आपलं साडेनऊ इंच, तेच अंतरवरती बघा साडेनऊ इंचावर एक मार्किंग करायचं आहे, साडेनऊ इंच बघा हे झालं. तर तुम्ही पाहू शकता आपलं साडेनऊ इंच हे आले आहे. तर हे आपल्याला आहे मिळालेले आहे बाहीची घडी. म्हणजे बाहीची घडीसुद्धा आपण या ब्लाऊजच्या मापावरूनच काढलेली आहे किंवा कॅप हाईटसुद्धा ब्लाऊजच्या मापावरूनच काढलेली आहे. कुठलाही चार्ट फॉर्म्युला आपण इथे वापरला आहे का नाही. तर अगदी सोप्या पद्धतीने बघा आपल्याला बाहीची घडीसुद्धा मिळालेली आहे. एवढी सोपी पद्धत आहे, तर तुम्ही नक्की या पद्धतीने बघा, ट्राय करून बघा. आणि ही क्रॉस रेषा अशी आखून घ्यायची आहे बघा. तर या रेषेचा बघा, या रेषेचा आपण आता मध्य काढायचा आहे. तर असा टेप फोल्ड करायचा आहे, पुन्हा या रेषेचा मध्य काढायचा आहे बघा. आणि या रेषेपासून अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे, या रेषेपासून पाव इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि इकडे या साईडने एक इंचावर एक पॉईंट आणि दीड इंचावर एक पॉईंट बघा. आणि बघा इथे पाव इंचावर एक पॉईंट द्यायचा खाली इथे. आता आपण बघा या दीड इंचावरून पाठीमागच्या मुंड्याला शेप द्यायचा आहे बघा. हा जो पॉईंट आहे त्यामधून असा शेप द्यायचा आहे आणि समोरचा जो आपला पुढचा मुंडा असतो बघा त्याला यामधून असा शेप द्यायचा आहे बघा या पाव इंचाच्या खालच्या पॉईंटमधून. तर बघा आपण इथे हे ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे बघा ह्या साडेपाच इंचाच्या बाहीचं बघा. खूप अशी सोपी पद्धत आहे, कुणालाही समजेल एवढी सहजपणे कोणीसुद्धा कटिंग करू शकते. कुठलाही चार्ट फॉर्म्युला, गणिती क्रिया, आकडेमोड काहीसुद्धा करावा लागत नाही आहे. आणि जर या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग केली तर ती मुंड्याला सुद्धा कमी पडत नाही. आणि बघा जशी आहे तशीच बाही तयार होते. ज्यावेळेस आपण चार्ट फॉर्म्युलानुसार बाही कटिंग करतो त्यावेळेस ती न कुठेतरी उंचीला तरी कमी पडते किंवा मुंढ्यामध्ये जे आपलं काखेतलं अंतर असतं तिथे ती कमी जास्त होऊ शकते. परंतु बघा आपल्या हे बाहीचं आपण कटिंग करून घेतलेलं आहे बघा. आपला दंडघेर आहे पावणे सहा इंच आहे, इथे आपण दोन इंच हे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे बघा. हा जो आपला म्हणजे हे जे आपला मुंडा राऊंड आहे हा हा मुंडा राऊंड म्हणजे कोणत्या एका साईडचा तो आपला आहे आठ इंच, तो असा या क्रॉस रेषेवर टाकायचा आहे बघा. असं बघा या पद्धतीने आपण बघा खूप अशी सोपी पद्धत आहे. आणि जर तुम्हाला सेम टू सेम मापाच्या ब्लाऊजवरून जशी आहे तशीच बाही कटिंग करायची असेल तर ही पद्धत नक्की तुम्ही ट्राय करा, कारण ती माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते. मी स्वतः सर्व कस्टमरचे किंवा कोणत्याही मापाचे ब्लाऊज अगदी अशाच पद्धतीने कटिंग करते. अगदी बाहीचं कटिंग करताना तर मी प्रत्येकाची वेगवेगळे बाही कटिंग याच पद्धतीने करते. त्यामुळे काय होतं, कस्टमरचे ब्लाऊज अगदी व्यवस्थित बसतात, बाही कटिंग त्यांची कुठेही काखेत कमी पड पडत नाही किंवा उंचीलासुद्धा कमी पडत नाही, कारण जसं आहे तसं माप जर तुम्ही टाकलं तर बघा अगदी व्यवस्थित अशी आपली बाही तयार होते. त्यामुळे नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. आणि ही जर पद्धत जर तुम्ही एकदा बघितली तर तुम्ही पुन्हा दुसरी पद्धतसुद्धा बघणार नाही. या पद्धतीनेच बाहीचं कटिंग करू शकता आणि तुमची बाही कट चुकणारसुद्धा नाही आणि बिघडणारसुद्धा नाही. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.